काही व्हिडिओ असे देखील असतात जे पाहून आपल्याला जाणवतं की माणुसकी अजूनही जिवंत आहे. अशातच हा व्हिडिओ पाहून आपल्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. दरम्यान मदर्स डेच्या दिवशी एक व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे, ज्यात एक हेअर स्टायलिस्ट तरुण एका महिलेचे केस कापताना दिसून येत आहे. व्हिडिओत असलेला तरुण ब्राझीलचा असून तो पेशाने हेअर स्टायलिश आहे. ती महिला त्या तरुणाची आई आहे. त्याच्या आईला कॅन्सर झाला आहे, त्यामुळेच त्या आईला आपले केस कापावे लागत आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पाहू शकता की तो तरुण आपल्या आईचे केस कापत असताना आईला बरं वाटावं म्हणून स्वतःचेही केस कापायला सुरुवात करतो. हे पाहून आईला देखील अश्रू अनावर होतात. हा व्हिडिओ अनेकांना प्रेरणा देणार आहे. आईला एकटं वाटू नये म्हणून त्या तरुणाने स्वतःचे केस कापले. इतकेच नव्हे तर आईला भावनिक आधार देण्यासाठी मुलासह त्याच्या मित्राने देखील केस कापण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आईला नक्कीच वाटलं असेल की या लढाईत मी एकटी नाहीये. कॅन्सरग्रस्त रुग्णांना मानसिक आधाराचीही तितकीच गरज असते. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.